मित्रांनो, एखाद्या महिलेच्या लग्नानंतर जर तिची एखादी स्वतःची संपत्ती असते तर ती असते स्त्रीधन. आता हे स्त्रीधन म्हणजे काय असतं आणि याच्यावर नक्की कोणाचा किती अधिकार असतो, तर मित्रांनो या संबंधित सुप्रीम कोर्टाने महत्त्वपूर्ण असा एक निर्णय दिलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयीचीच संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात आधी स्त्रीधन म्हणजे काय हे समजून घ्या, त्यानंतर आपण पुढची माहिती बघूयात. तर मित्रांनो, स्त्रीधन म्हणजे काय, तर अशी कोणतीही प्रॉपर्टी, मग ती पैसे असू द्यात किंवा सोने चांदी हिरे असू द्यात किंवा जमीनसुद्धा असू द्यात, म्हणजे जी प्रॉपर्टी त्या स्त्रीला तिच्या लग्नाच्या वेळी मिळालेली असेल अशी कोणतीही स्थावर किंवा जंगम मिळकत ही स्त्रीधन असते. आता याच्यावर सुप्रीम कोर्टानेच प्रतिभा राणी विरुद्ध सूरज कुमार या केसमध्ये स्त्रीधनामध्ये काय काय असू शकतं हे नमूद केलेलं आहे. तर आता आपण ते पण पाहूयात. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर एखाद्या महिलेचा तिच्या लग्नाच्या आधी, म्हणजे आता तिचं लग्न होणारच आहे, त्यावेळी जर तिला एखादी वस्तू तिच्या घरून दिली गेली असेल तर ते स्त्रीधन असेल. त्यानंतर जर महिलेचे लग्न झाल्यानंतर ती तिच्या सासरी जात असताना जर तिला काही वस्तू दिल्या असतील तर ते स्त्रीधनच असते. त्यानंतर लग्न झाल्यानंतर जेव्हा ती महिला तिच्या सासरी येते तेव्हा जर तिच्या सासू सासऱ्यांनी लग्नानंतरच्या कार्यक्रमात एखादी भेट त्या महिलेला दिली असेल तर ते सुद्धा स्त्रीधन असते. त्यानंतर महिलेच्या वडिलांनी, आईने किंवा भावाने दिलेली कोणतीही भेट ही स्त्रीधन असते. तर मित्रांनो, या सर्व बाबी सुप्रीम कोर्टाने प्रतिभा राणी विरुद्ध सूरज कुमार या केसचा निकाल देताना नमूद केलेला आहे. आता आपला आजचा प्रश्न की त्या स्त्रीधनावर हक्क कोणाकोणाचा असू शकतो, म्हणजे त्या महिलेच्या पतीचा हक्क असू शकतो का, त्या महिलेच्या सासू सासऱ्यांचा हक्क असू शकतो का? तर मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला सुप्रीम कोर्टाने दिलेल्या माया गोपीनाथ विरुद्ध अनुप एस बी या केसच्या निर्णयामध्ये मिळतात. तर मित्रांनो, आता आपण ही केस नक्की काय होती आणि सुप्रीम कोर्टाने यावर काय नमूद केले ते पाहूयात. तर केस अशी होती की यामध्ये जी महिला आहे तिचं असं म्हणणं आहे की तिच्या लग्नाच्या वेळी ती तिच्या माहेरून खूप असं सोनं घेऊन आली होती. त्याचबरोबर तिच्या वडिलांनी तिच्या पतीला दोन लाख रुपयांचा चेकसुद्धा दिला होता. त्यानंतर जेव्हा ती महिला तिच्या सासरी पोहोचली तेव्हा त्याच रात्री तिच्या पतीने तिच्याकडून जे सोनं तिच्याकडे होतं ते घेऊन त्या महिलेच्या सासूकडे दिलं, असं म्हणून की त्या महिलेला एवढं सोनं सांभाळता येणार नाही, त्यामुळे तिची सासू ते नीट सांभाळेल.
त्यामुळे त्या महिलेने सुद्धा सासू नीट सोनं सांभाळेल म्हणून ते सर्व सोनं तिच्या पतीकडे दिलं होतं. त्यानंतर त्या महिलेचं पुढं असं म्हणणं आहे की त्यानंतर तिच्या सासरकडच्या लोकांनी त्या-, त्यांच्यावर असणारी कर्ज फेडण्यासाठी त्या महिलेकडून घेतलेलं सर्व सोनं विकलं आणि त्यानंतर जेव्हा तिच्या वैवाहिक जीवनामध्ये वाद निर्माण झाले तेव्हा तिने घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला. त्याचबरोबर ती जे तिच्या माहेरून सोनं घेऊन आली होती, जे की तिचं स्त्रीधन होतं, ते सुद्धा परत मिळवण्यासाठी अर्ज दाखल केला. आता ही जी केस आहे ती फॅमिली मॅटर आहे, त्यामुळे ही केस पहिल्यांदा आली फॅमिली कोर्टात. त्यामध्ये मग फॅमिली कोर्टाने महिलेच्या बाजूने निकाल दिला आणि तिचं स्त्रीधन तिला परत देण्याचा आदेश तिच्या पतीला आणि सासरकडच्या लोकांना दिला. पण त्यानंतर मग तिच्या पतीने त्या निकालाविरुद्ध केरळा हायकोर्टात अपील दाखल केलं. त्यामध्ये मग केरळा हायकोर्टाने महिलेच्या विरुद्ध निकाल देत असं म्हणलं की त्या महिलेकडे ती महिला माहेरून सोनं घेऊन आली याचा काही पुरावा नाही, त्याचबरोबर ते सोनं तिनं तिच्या सासूकडे दिलं याचाही काही पुरावा नाही, तसेच ते सोनं तिच्या सासूने पुढे विकलं याचाही काही पुरावा नाही. त्यामुळे केरळा हायकोर्टाने त्या महिलेच्या पतीचं अपील मंजूर केलं. त्यानंतर मग ही केस सुप्रीम कोर्टात आली, म्हणजे त्या महिलेने केरळा हायकोर्टच्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात अपील दाखल केलं. आता या अपिलाचा निकाल देताना सुप्रीम कोर्टाने पहिल्यांदा केरळा हायकोर्टाने चुकीचा निर्णय दिल्याचं नमूद केलं. ते असं की कोर्टासमोर खूप साऱ्या गोष्टी क्लिअर असतानाही कोर्टाने चुकीचा निर्णय दिला आहे. सुप्रीम कोर्ट पुढं असंही म्हणाले की हे बघा, ती महिला तिच्या माहेरून सोनं घेऊन आली होती ही गोष्ट खोटी असू शकत नाही, कारण तिच्या पतीनेच व त्याच्या घरच्यांनीच ते मान्य केलंय की ती सोनं घेऊन आली होती आणि लग्नाच्या फोटोत सुद्धा स्पष्ट दिसतंय की त्या महिलेने खूप असं सोनं घातलेलं आहे जे ती घेऊन सासरी आली होती. आता त्यानंतर सुप्रीम कोर्ट असं म्हणलं की तिच्या पतीचा युक्तिवाद असा होता की त्याने लग्नाच्या पहिल्या रात्री त्याच्या पत्नीला सोनं मागितलं होतं, पण तिनं ते दिलं नाही व तिनं ते सोनं तिजोरीत ठेवलं, मग ते तेथून गायब झालं. तर हे कसं शक्य आहे? कोणती स्त्री लग्नाच्या पहिल्या रात्री असं करू शकते? त्यामुळे आपल्याला हे मान्य करावे लागेल की त्या महिलेने ते सोनं लग्नाच्या पहिल्या रात्रीच तिच्या सासूकडे दिलं होतं, कारण कोणतीही स्त्री लग्नाच्या पहिल्याच दिवशी तिच्या सासरच्या लोकांवर अविश्वास दाखवणार नाही किंवा तिला असं वाटणार नाही की तिच्या सासरकडची लोकं तिला धोका देतील. त्यामुळे ती महिला हे सिद्ध करते की माहेरून सोनं ती घेऊन आली होती आणि तिनं ते तिच्या पतीला आणि सासूला दिलं होतं. त्यानंतर सुप्रीम कोर्ट केरळ हायकोर्टाला म्हणाले की हे बघा, त्या महिलेने ही एक साधी सिव्हिल केस दाखल केली आहे, पाहिजे तर ती क्रिमिनल केससुद्धा दाखल करू शकत होती, पण तिने एक साधी सिव्हिल केस दाखल केलेली आहे आणि सिव्हिल केसमध्ये ठोस असा पुरावा असायची गरज नाही, थोडा पुरावा असेल तरी चालू शकतं. ही काही खुनाची केस नाही की याच्यामध्ये ठोस पुरावा असणेच गरजेचं आहे.
त्यानंतर सुप्रीम कोर्टाने पुढं असं नमूद केलं की हे जे सोनं आहे ते स्त्रीधन आहे आणि याच्यावर फक्त त्या महिलेचाच अधिकार आहे, कारण स्त्रीधन ही एक अशी गोष्ट आहे ज्याच्यावर फक्त त्या स्त्रीचाच अधिकार असतो, त्यावर तिच्या पतीचा किंवा तिच्या सासरकडच्या लोकांचा अधिकार नसतो. एवढेच काय तर त्या स्त्रीच्या आईवडिलांचा सुद्धा त्या स्त्रीधनावर अधिकार नसतो. पण जर समजा घरात असा काही प्रॉब्लेम आला, जसं की या केसमध्ये आला, तसा जर एखादा प्रॉब्लेम आला तर ते सोनं वापरून तुम्ही कर्ज फेडू शकता किंवा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. पण जर तुम्ही अशा वेळी असं सोनं वापरलं असेल तर परत तुमची जबाबदारी आहे की ते सोनं त्या स्त्रीला परत केलं पाहिजे किंवा त्या सोन्याची रक्कम तरी त्या स्त्रीला परत देणं गरजेचं आहे. त्यामुळे स्त्रीधन ही त्या महिलेची स्वतःची प्रॉपर्टी आहे, ती फक्त तिच्या एकटीची प्रॉपर्टी आहे. तिचा पती असं म्हणू शकत नाही की माझीच पत्नी आहे, माझ्याच पत्नीची प्रॉपर्टी आहे, त्यामुळे मी तिचा वापर करू शकतो, तर तसं नाही. स्त्रीधन ही जॉईंट प्रॉपर्टी असू शकत नाही, ती त्या स्त्रीची एकटीची प्रॉपर्टी असते आणि ती कशी वापरायची, तिचं काय करायचं हा फक्त आणि फक्त त्या स्त्रीचा अधिकार आहे. तर या सर्व गोष्टीचा विचार करून सुप्रीम कोर्टाने मान्य केले की त्या महिलेच्या स्त्रीधनाचा मिसयूज झालेला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने त्या महिलेच्या पतीला तिचं जे सोनं होतं त्या सोन्याच्या आजच्या किमतीनुसार पंचवीस लाख रुपये पुढच्या सहा महिन्याच्या आत त्याच्या पत्नीला म्हणजे त्या महिलेला देण्याचा आदेश केलेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या हायलाइट्स अशा आहेत की स्त्रीधन म्हणजे कोणतीही वस्तू जी एखाद्या महिलेला तिच्या लग्नाच्या आधी, लग्नात किंवा लग्नानंतर लगेचच मिळालेली कोणतीही वस्तू असू शकते, मग ती सोनं, चांदी, हिरे, जमीन वगैरे असू शकतं. त्यानंतर स्त्रीधन अशी प्रॉपर्टी आहे जी जॉईंट प्रॉपर्टी असू शकत नाही, तर ती त्या महिलेची एकटीची प्रॉपर्टी असते. त्यानंतर त्या स्त्रीधनाचा कसा वापर करायचा याचा संपूर्ण अधिकार त्या स्त्रीला आहे. आणि जर समजा एखाद्या प्रॉब्लेममध्ये तिच्या घरच्यांनी तिचं स्त्रीधन वापरलं तर ते परत करण्याची जबाबदारीसुद्धा तिच्या घरच्यांचीच आहे. तर मित्रांनो, मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.